नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी कोल्हापुरात सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची जाहीर सभा होणार आहे, अशी माहिती निमंत्रक वसंतराव मुळीक आणि चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या रॅलीमध्ये दोन हजारापेक्षा अधिक मराठा बांधव सहभागी होणार असल्याचं सांगण्यात आलंय.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील संघर्ष करतायत. त्यासाठी नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनाचं औचित्य साधून कोल्हापुरात मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती वसंतराव मुळीक आणि चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मिरजकर तिकटी इथं हुतात्मा स्मारकाला वंदन करून सकाळी अकरा वाजता रॅली सुरू होईल. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल आणि दुपारी एक वाजता मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा होईल, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला उमेश पवार, दिलीप सावंत, भगवान कोईंगडे, संदीप देसाई यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.